एकदम टेस्ट.
चला, आज बनवले आहे मी सुरळीच्या वड्या.
आंबट तिखट.
खूप छान तयार झालेल्या आहे बघा. एकदम परफेक्ट आपण प्रमाण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित झालेले आहे. चला तर बघूया आपण. आता मी 1 कप बेसन घेतलेलं आहे, त्याच्यानेच 1 कप दही घेतलेलं आहे मी आणि 1.5 कप पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेले हळद, मीठ टाकलेलं आहे आणि मी हिरवी मिरची आणि आलं ते त्याचा व्हिडिओ दाखवता नाही आला मला टाकल्यानंतर, त्याच्यामध्ये ते टाकलेलं आहे मी आलं आणि हिरवी मिरची आणि छान आपल्याला ते मिक्स करायचं आहे. थोड्या वेळ हलवत राहायचं आहे याच्याने आणि नंतर आपण त्या गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला आता ते कुकरमध्ये करायचं आहे. थोडी वेगळी पद्धत आहे, नाही तर आपण कढईमध्ये पातेल्यामध्ये सुद्धा ते शिजवून घेऊ शकतो, पण कुकरमध्ये कसं आहे, जळत नाही काही नाही आणि चांगल्या प्रकारे शिजल्या जातं बघा. आता मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे एक तांब्याभर आणि एका पातेल्यामध्ये ते मिश्रण ओतून दिलेलं आहे आणि वरून झाकण ठेवलेलं आहे आणि कुकरचं पण झाकण लावून ठेवलेलं आहे मी. आणि आता आपण 10-12 शिट्ट्या येऊपर्यंत ते शिजवून घ्यायचं आहे मस्त. बघा किती छान शिजल्या गेलेलं आहे. आणि आपण एक ताटावर पण घेऊ शकतो. आणि हे चॉपर आहे स्टीलचं, त्याच्यावर मी आता काढून घेते आणि छान शिजल्या गेलेलं आहे बघा. गरम असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे, म्हणजे पीठ जास्त घट्ट नाही होत. मी परातीमध्ये पण केलेले आहे, ताटामध्ये पण केलेलं आहे. गार झाल्यानंतर मस्त चाकूने आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे आपलं, म्हणजे चुकणार नाही. फक्त 10-12 शिट्ट्या होऊ द्यायच्या आपल्याला, म्हणजे ते चांगलं शिजल्या जातं पीठ आणि आपल्या वड्या चांगल्या तयार होतात मस्त. आता दुसऱ्या ताटावर पण मी काढून घेते मस्त. छान पसरून घ्यायचे आपल्याला, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम, म्हणजे वड्या चांगल्या तयार होतात, काढल्या पण जातात त्या ताटातून. थोडं गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता परत एक तिसऱ्या ताटाला पण लावून घेते मी.
आता आपलं बघा सगळे झालेले आहे, तिन्ही पण ताटं भरलेले आपले. आता वड्या पाडून घेते मी, गार झालेले एक ताट ते घ्यायचं आहे आणि चाकूने ते हे करून घ्यायचं आपल्याला. बघा अशा प्रकारे आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहे. मस्त तयार झालेलं आपलं सुरळीच्या वड्यांचं मिश्रण हे मस्त झालेलं आहे आणि शिजले पण आहे छान. सगळ्या वड्या काढून घेणार आहे मी एका ताटात आणि नंतर मग आपण फोडणी द्यायची त्याला. हे बघा किती सुंदर आणि अशी चकाकी दिसते मस्त, पीठ चांगलं शिजल्या गेलं तर. कुकरमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला थोडं खाली लागण्याची बी भीती नसते. आता इकडे फोडणीला मी भांडं ठेवलेलं आहे गॅसवर आणि बघा या सुरळीच्या वड्या मस्त तयार झालेल्या आहे, एका ताटात काढलेल्या आहे. आता तेल टाकते फोडणीसाठी, जिरं, राई, कढीपत्ता आणि थोडीशी तीळ टाकायची आपल्याला. कढीपत्ता टाकलेला आहे. फोडणी तयार झालेली आपली. आता याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचे आहे, वड्यांवर टाकून घ्यायचे आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण कशा प्रकारच्या सुरळीच्या वड्या करतात कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्ही पण तशा करून बघू. हे सगळं पसरून घ्यायचं आहे आपल्याला आणि वरून किसलेलं खोबरं टाकायचं आहे. ओलं खोबरं असलं तर चांगलंच आहे, पण मी ड्राय टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकलेली वरून मस्त आणि एकदम टेस्टी सुरळीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहे.